नमस्कार. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! लाडक्या बहिणींसाठी मोठी बिग ब्रेकिंग न्यूज, ताजी न्यूज या ठिकाणी आलेली आहे. बँकेत आजपासून जे आहे पैसे जमा होणार आहे. कोणाच्या बँकेत किती पैसे जमा होणार ते डिटेल आपण या ठिकाणी बघणार आहोत. डायरेक्ट DBT bank ट्रान्सफरद्वारे जे आहे ही रक्कम जी आहे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे. तर ज्यांना आतापर्यंत एकसुद्धा हप्ता मिळालेला नाही त्यांना तब्बल 7500 रुपये जे आहे त्यांच्या बँक खात्यावर वर्ग केले जाणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना आत्तापर्यंतचे सर्व हप्ते मिळालेले आहे त्यांना पुढचा हप्ता 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यावर जे आहे पैसे तब्बल जमा होणार आहे. अत्यंत महत्त्वाची, चांगली आणि बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आहे. एकंदरीत बघितलं तर ज्या नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते जमा झालेले आहे, ज्यांना नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते जमा झालेले नाही त्यांना 7500 रुपये काहींच्या बँक खात्यामध्ये जमासुद्धा झालेले आहे. तर काही महिलांना जे आहे याचा लाभ हळूहळू मिळत आहे. आता 24 डिसेंबर, 25 डिसेंबर, 26 डिसेंबर आणि 27 डिसेंबरपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना हे पैशांचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गावाकडच्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा.